नमस्कार. अक्कलकोटस्थ श्री स्वामी समर्थ महाराजांची आद्यबखर. प्रकाशक धार्मिक प्रकाशन संस्था. अभिवाचन Aditi Palimkar. भाग एक्केचाळीस. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. एके दिवशी संध्याकाळी बाळप्पा दर्शनाला गेले असताना महाराजांनी आपल्या हातातील माळ बाळप्पाजवळ देऊन, यात्रा झाली का रे, यात्रा झाली का रे, याप्रमाणे तीन वेळा विचारलं. बाळप्पाने उत्तर न देता चरणी नमन केलं. बाळप्पा माधुकरी मागून मुरलीधराच्या देवळात बिऱ्हाड करून राहिले होते. मग गणपतराव आणि रंगप्पा सेवेकरी चोळप्पाच्या घरी राहत असत. तिथे त्यांच्या बोलण्यावरून बाळप्पा जाऊन राहिले. त्रिवर्ग माधुकरी मागून निर्वाह करत आणि तिथेच निजत असत. ह्याप्रमाणे कालक्रमणा चालली असताना एके दिवशी बाळप्पाच्या मनात असं आलं की आपण सद्गुरू समर्थांची सेवा करण्याच्या हेतूने घर सोडलंय आणि हे असं बाहेर राहून किती दिवस काढायचे, हे असे दिवस काढणं काही चांगलं नाही. महाराज ज्या ठिकाणी वास करतील तिथेच आपण राहायला पाहिजे, म्हणजे सेवा करण्याची संधी मिळेल असं मनात येऊन त्या रात्री श्री स्वामी समर्थ मोदीच्या घरात येऊन राहिले होते तिथे बाळप्पा जाऊन निजले. त्यावेळी महाराजांसन्निध सुंदराबाई सोलापूरकरीण या नावाची एक भक्त होती. ती महाराजांची व्यवस्था नीट ठेवत असे. त्यावेळी चांगला व मेहनती हुशार असा सेवेकरी मुळीच नव्हता. सुंदराबाईंना बाळप्पाची भक्ती पाहिली आणि सेवेविषयी त्याची उत्कंठा जाणून त्याला प्रथम महाराजांची तस्त आणि पिकदाणी साफ करण्याची सेवा सांगितली. हा अलभ्य लाभ मानून अत्यानंदानं बाळप्पा ती सेवा करू लागले. त्यावेळी तीन सेवेकरी महाराजांच्या सेवेत होते, पण ते आपसात हमेशा तंटे करत असत. सबब व्हावी तशी सेवा त्यांच्याकडून काही होत नसे. सुंदराबाईने बाळप्पाची प्रेमळ भक्ती पाहून आणि सेवा करण्याविषयीची उत्सुकता पाहून दुसऱ्या दिवशी महाराजांचं अंथरूण साफ करून घालण्याचं कामही त्याच्याचकडे सोपवलं. पुढे पाणी तापवण्याचं, गंध उगाळण्याचं, स्वयंपाकाचं याप्रमाणे एकामागून एक अशी सर्व कामं बाळप्पाकडे आली. बाळप्पाचा श्री श्री स्वामी सेवेविषयी इच्छित मनोरथ पूर्ण होऊन ते आपणाला धन्य मानू लागले आणि अश्रांत श्रम करून महाराजांची मनोभावे सेवा करायला सुरुवात केली.
दुसरे तीन भांडखोर सेवेकरी होते, त्यांना महाराजांनी रस्सा पकडण्यास सांगितलं. पुढे माधुकरी मागून महाराजांची सेवा करण्याचे श्रम फार होतात असं जाणून चोळप्पाने त्यांना आपल्या घरी जेवण्याविषयी विनंती केली. ती मान्य करून एक वेळ चोळप्पाकडे जेवून सद्गुरू सेवा बाळप्पा महाराजांनी चालू ठेवली. काही दिवसांनी बाळप्पा यांच्या बेंबीतून रक्त निघू लागलं, त्यामुळे ते आजारी झाले. दिवसेंदिवस बेंबीस कळ लागून रक्तस्राव होत चालला होता. एक वेळ रक्तस्रावाबरोबर एक कागदाची पुडी बाहेर पडली. ती उकलून पाहिली असता त्यात काही काळा पदार्थ असल्याचं दिसून आलं. तीन वर्षांपूर्वी बाळप्पा आपल्या घरी असताना कुणी दुष्टानं त्यांना विषप्रयोग केला होता. कानोल्यात विषाची पुडी घालून बाळप्पाला दिल्याचं दिसतं. महाराजांची कृपा, लीला आणि अद्भुत शक्ती अगम्य आहे. बाळप्पाच्या हातून श्रींची सेवा घडवायची असल्याने त्या विषापासून त्यांना मरण न येता तीन वर्षानंतर कागदाची पुडी जशीच्या तशी बाहेर पडली. ही पडलेली पुडी गणपतराव सेवेकरी आणि गयाबाई म्हणून अक्कलकोटाला आहेत, त्यांनी प्रथम प्रत्यक्ष पाहिली आहे. याप्रमाणे बाळप्पाचा रोग दूर करून महाराजांना महाराजांनी त्यांना जीवदान दिलं. पुढे बाळप्पाची भक्ती स्वामीचरणी दृढ झाली, पण अद्याप सर्वत्र स्वामीमय त्यांचं मन झालं नव्हतं. प्रथमपासून बाळप्पाला महादेवाची भक्ती होती. प्रत्येक सोमवारी महादेवाची पूजा करून मग ते महाराजांकडे येत, तेणेकरून सेवेत अंतर पडे. सोमवारी महाराजास स्नान घालण्याची पाळी सुंदराबाईकडे येई. तेव्हा ती महाराजांना म्हणे, महाराज, आपली सेवा बाळप्पा करतात, मग महादेवाची पूजा करण्याचं काय प्रयोजन आहे? महादेवाची पूजा करू नका अशी बाळप्पाला आज्ञा करावी, असं बाई महाराजांना बहुत वेळा म्हणत असे. महाराज तिला उत्तर देत, नाही ग, दगडाची पूजा केलीच पाहिजे. याप्रमाणे सहा महिने पावे तो महादेवाची पूजा बाळप्पाला करू दिली. पुढे एका सोमवारी सुंदराबाईने पूर्ववतप्रमाणे विनंती केली असता सांबाची पूजा करू नकोस म्हणून महाराजांनी आज्ञा दिली. अर्थात बाळप्पाने पूजा करण्याचं सोडलं. याप्रमाणे सेवा चालली असताना सुंदराबाई सवड मिळून चार पैशांची मिळकत होऊ लागली. हे पाहून चोळप्पा आणि त्याचा बा जावाई श्रीपाद यांना विषम वाटू लागले. बाळप्पा आल्यापासून आपलं नुकसान होऊ लागलंय, सबब त्याला कुठेतरी घालवून द्यावं असा त्यांनी विचार केला. श्रीपाद भटजींनी एके दिवशी बाळप्पाला स्पष्ट सांगितलं की तुम्ही आल्यापासून आमचं नुकसान होत आहे. हे ऐकून बाळप्पाला फार वाईट वाटलं. ते म्हणाले, ब्राह्मणाचे त्यातून ज्याचं अन्न खातो त्याचे नुकसान आपण कधीही करणार नाहीत. तथापि आपणाकडून सेवा घेणं तुम्हाला जर बरं वाटत नसल्यास महाराजांकडून निरोप दिला असता आपण आपल्या गावी जायला तयार आहोत. ही गोष्ट भटजींना मानवली. सुंदराबाई जवळ नाही अशी संधी साधून श्रीपाद भटजींना विनंती केली की बाळप्पा आपल्या कुळदेवतेस जायची आज्ञा मागतोय तर त्याला आज्ञा द्यावी. पण महाराज म्हणाले, आपल्या कुळदेवास रोज जाऊन येतो. याप्रमाणे महाराज त्रिवार म्हणाले. या रीतीने लाग लागत नाही हे पाहून श्रीपाद भटजींना दुसरी युक्ती काढली. तो म्हणाला, महाराज, बाळप्पा मुलेबाळे सोडून आला आहे, त्यास घरी जाण्याची आज्ञा द्यावी. महाराज जमिनीवर हात थोपटून म्हणाले, त्याची बायका मुलं इथंच आहेत. या उत्तराने श्रीपाद भटजींचा उपाय खुंटला. एके दिवशी बाळप्पा महाराजांचं तस्त घाशीत बसले असताना सुंदराबाईंनी महाराजांना प्रश्न केला, बाळप्पास आई आणि बायको आहेत की नाही? महाराज म्हणाले, होय आहेत. पुन्हा बाईंनी विचारलं, त्यांची नावं काय? महाराज म्हणाले, गंगा भागीरथी. बाई म्हणाली, गंगा भागीरथी म्हणजे काय? महाराज म्हणाले, नदी. सुंदराबाईला काही उमज पडेना, पण बाळप्पाच्या मनात खूण पटली. त्याच्या आईचं नाव गंगा असून बायकोचं नाव भागीरथी होतं. याप्रमाणे मग बाईने बाईला सांगितल्यावर ती महाराजांनी जबाब दिला तो बरोबर आहे अशी बाईची खात्री झाली आणि बाळप्पालाही चमत्कार वाटला. बाळप्पावर महाराजांचं फार प्रेम होतं. त्यांना महाराजांनी कधी शिव्या दिल्या नाहीत आणि मारलंही नाही. मात्र सेवेला लागण्यापूर्वी एक वेळ महाराजांनी त्याला मारलं होतं. मुरलीधराच्या देवळात ते अनुष्ठान करत असताना त्यांची बुद्धी चंचल होऊ लागली. एके दिवशी महाराज फत्ते बागेच्या वाटेवर भर उन्हात बसले होते. मधुकरीस जाण्यापूर्वी बाळप्पा दर्शनाला जाऊन पायावर डोकं ठेवून मग भिक्षेस जाई. नित्याप्रमाणे बाळप्पा पाया पडण्यास गेल्याबरोबर पाठीवर फडकन महाराजांनी चापट मारली. पाच बोटं स्पष्ट उमटली. जवळचे सेवेकरी बाळप्पाची समजूत करू लागले की तुम्हास छान प्रसाद मिळाला. बाळप्पाची चंचल वृत्ती पुढे कमी झाली आणि मन स्थिर झालं. बाळप्पा सेवा करू लागल्यावर एके दिवशी त्याचे पुढे महाराजांनी एक पोथी टाकली. कामाच्या गर्दीत ती पोथी कशाची हे न पाहता बाळप्पाने ती घरात नेऊन ठेवली. पुढे महाराज वाड्यात जाऊन राहिल्यावर बाळप्पाला रिकामपण मिळालं. गणपतराव सेवेकरी यांनी बाळप्पाला पोथीचं स्मरण दिलं. बाळप्पाने पोथी आणून पाहता त्यात हंसध्वज राजाची गोष्ट असून श्रीकृष्णाचे भक्तिस्तव बायको व मुलगा यांच्या हातून आपले शिर करवतीने कापल्याची ही गोष्ट होती. हे पाहून बाळप्पाच्या मनात गाठ मारली की अतिदृढतर भक्तीने सेवा केली पाहिजे. कोणतंही संकट आलं तरी त्यास घाबरता कामा नये असं पोथी देऊन महाराजांनी सुचवलं आहे. आणि याप्रमाणेच बाळप्पाने पुढे उत्तम सेवा केली. बाळप्पा मूळचे गृहस्थ असून पाणी आणणं वगैरे आचार्याचे काम करण्यास ते प्रथम लाजू लागले. महाराज एक दिवस म्हणाले, निर्लज्जौ गुरुसन्निधौ. हे श्रवण करून बाळप्पाने सर्व लज्जा सोडून दिली.
तुझ्या आज्या पणज्याने असं काम केलं नाही, असं बाळप्पाला महाराज म्हणत असत. एके दिवशी महाराजांची स्वारी मोदींच्या घरात असताना बाळप्पा बाहेर गेले होते. ते परत येतात तो यात्रेकऱ्यांची पुष्कळ गर्दी जमली होती. त्या गर्दीत इकडे ये म्हणून महाराजांनी बाळप्पाला हाक मारली आणि हात पुढे करण्यास सांगितलं. हात पुढे करताच महाराजांच्या तोंडात पोफळा एवढा खडी साखरेचा खडा होता, तो बाळप्पाच्या हातावर टाकला. बाळप्पा प्रसादाविषयी आतुर झाले होते. मोठ्या प्रेमानं प्रसाद भक्षण करून बाळप्पा दृढ भक्तीनं सेवा करू लागले. बाळप्पा येण्याच्या पूर्वी आरतीच्या वेळेस आणि स्नानाच्या वेळेस नेहमी भांडण होत असे. सुंदराबाईच्या वस्तू सेवेकरी पळवत असत. हुक्केवाला, विडे करणारा वगैरे सर्व सेवेकरी सामान नसले म्हणजे महाराजांकडे येऊन फिर्याद करत असत. सुंदराबाई तर त्रासून महाराजांजवळ येऊन रडत असे. महाराज हाताने खूण करून दम धर ग म्हणून तिला इशारा करत. पुढे बाळप्पा सेवा करू लागल्यापासून सर्व तक्रारी दूर होऊन उत्तम व्यवस्था होऊ लागली. पुढे बाळप्पा पट्ट सेवेकरी झाले. सुंदराबाईने आपली चांदीची भांडी वगैरे बाळप्पाजवळ ठेवावी. चोळप्पाही आपल्या मौल्यवान जिन्सा बाळप्पाजवळ ठेवत असे. एके दिवशी महाराजांची स्वारी खास बागेत असताना चोळप्पा सहज थट्टेने महाराजांना म्हणाला, महाराज, बाळप्पा आता खजिनदार झालाय. महाराजांनी उत्तर दिलं, खजिनदार नाही रे, जामदार झालाय. खजिनदाराजवळ पैसा असतो, जामदाराजवळ सामान असतं. सबब चोळप्पाने बोलण्यात चूक केली, त्याची दुरुस्ती महाराजांनी केली. यावरून महाराजांचे शब्दज्ञान किती पूर्ण होते हे लक्षात येणार आहे. बाळप्पाला शेत करून खावं म्हणून महाराजांनी सांगितल्याचं मागे कळवलं आहे. पुढे एक तासाने महाराज शौचास बसले असताना पुढे खुशीत असून हसत होते. बाळप्पाने सुंदराबाईंकडून महाराजांना विचारावले, महाराजांचा हेतू आपण माधुकरी मागून खावा असे आहे किंवा गावास जावा असे आहे? सुंदराबाईने प्रश्न केल्यावरती महाराज म्हणाले, अगं बसूनच खाऊ दे. चंद्र सूर्य असे तो पवे तो राहू दे, तारा मंडळ असे तो पावे तो राहू दे. हे आशीर्वादाचे शब्द ऐकून बाळप्पाला अतिउल्हास येऊन ते एकनिष्ठपणे सेवा करू लागले. अक्कलकोटस्थ श्री स्वामी समर्थ महाराजांची आद्यबखर भाग एक्केचाळीस समाप्त. क्रमशः धन्यवाद.